नमस्कार मित्रांनो, Learning With Aaradhya चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत स्वातंत्र्य दिनासाठी अतिशय सुंदर भाषणासाठी उपयुक्त अशा मराठी चारोळ्या शायरी. स्वातंत्र्य दिवस. उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, उत्सव तीन रंगांचा आभाळी आज सजला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला, ज्यांनी भारत देश घडवला. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते सूर्य तळपतो प्रगतीचा, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते सूर्य तळपतो प्रगतीचा, भारतभूमीच्या पराक्रमाला मुजरा महाराष्ट्राचा, मुजरा महाराष्ट्राचा, भारतभूमीच्या पराक्रमाला मुजरा महाराष्ट्राचा, मुजरा महाराष्ट्राचा. तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात, तिरंग्याचे तीन रंग खूप काही सांगून जातात, भारत देशाची खरी ओळख आसमंती झळकून जातात, भारत देशाची खरी ओळख आसमंती झळकून जातात. हिंदुस्थानाचा नारा जगभर गुंजतोय, हिंदुस्थानाचा नारा जगभर गुंजतोय, आमचा तिरंगा आसमंतात फडकतोय, आमचा तिरंगा आसमंतात फडकतोय. दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा, दिन हा भाग्याचा स्वातंत्र्य दिनाचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा, चला साजरा करूया क्षण हा सौख्याचा. भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला, भारतीय इतिहासात तो दिवस अमर झाला, पंधरा ऑगस्टला आमचा भारत स्वातंत्र्य झाला, पंधरा ऑगस्टला आमचा भारत स्वातंत्र्य झाला. धन्यवाद. अशाच प्रकारचे नवनवीन शैक्षणिक व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा.